काय आम्ही दोघांचा विचार चाललाय, तुम्ही आम्हाला आवाज मारताय काय?
कुणाला काय रे बोलला? हवालदार कोण आहे?
आम्ही जाईल.
मग मी आवाज दिला कुणाला?
आम्हाला बोलला काय विषय काय?
नाही का? तर मग एक काम करा,
काय करू?
तात्या साहेबांच्या बरोबर तुम्ही दोघ जण जावा.
तात्या साहेबांच्या बरोबर गड्याबरोबर गड्याबरोबर कसं आहे सांगतो,
नाही नाही, मला मला जमणार नाही भाऊ.
का रे?
गड्याबरोबर जम.
मला जमणार नाही.
अरे पण का?
मी जाऊन काय करणार?
कुणा संघ मी कुणा संघ संघ जायला सांगता येईल का?
पाहिलात राजे, पाहिलात पाहिलात. मग याच्यासाठी मी तुम्हाला त्यांना कबूल करण्यासाठी बोलावून घेतलं. मी जर बोललो असतो तर तुमचं नाव सांगितलं असतं. नाही नाही, आम्ही जाणार नाही. ए, अशी नाटकं करणारी माणसं ही आहेत. फार कोल्ह्या समान असतात, कावळ्यासारखी यांची नजर असते. म्हणून त्यांना तुम्ही अगदी माझ्याबरोबर जाण्याची योग्य तो पर्याय काढा. माझ्या कानादिकत ऐकलं पाहिजे काय म्हणताय ते. आणि जर नाही ऐकलं तर शेवटी तुमचा मार्ग तुम्ही खुला करा.
काय हरकत नाही. हवालदार,
काय म्हणते ती?
मी सांगतो आहे, तात्या साहेब जंगलामध्ये चाललेले आहे.
काय?
मेवाडचा बंडखोर कोळी आहे ना, त्याचा बंदोबस्त करण्यासाठी निघाले आहे. त्यांच्या सोबत तुम्ही जावा.
माझं ऑपरेशन झालं.
काय झालं?
तू का बोंबलतोय?
काय झालं?
तू का बोंबलतोय? काय का नालायक,
अरे हरामखोराने मी काय सांगतो आहे आणि तात्या साहेबाला का त्रास देत आहात?
तुम्ही मला हाणताय, ते बोंबलतोय, रडतंय ना.
माझ्या अंगावर पडतोयस का तू? माझ्या अंगावर पडतो का हरामखोरा?
मी सांगतो आहे त्याचं काय करता आहात?
एवढं रान पेटलं नसतं आमचं काय काम होतं का? त्यांना सांगितलं त्यांचे त्यांना जायला काय झालं?
अरे त्यांच्या सोबतीला नको का?
उगा आमच्या दांडगावपणा करू नका.
का
उगा नाही बोलू, जावा जावा जावा. बाय, कशाला दांडगावपणा करताय?
काय झालं? जावं म्हटल्याच्या नंतर तुमच्यावरती काय जबरदस्ती कोणी करतंय काय?
नाही नाही, मी थांबणार दरबार, मी जात नाही.
का रे?
हा हा,
अरे पण का जात नाही?
आपण जात नाही म्हणजे जात नाही. उगा दांडगाव.
जात नाही
माझ्या का नियम धरलाय? माझ्या का नियम धरतो? एक किलोमीटरवर पळत माझ्या अंगावर
हा,
हे नाही मग माझीच कसा तुला दिसतोय? मीच तुला दिसतोय कसा?
बस जातो आम्ही, नाही तर मरल आम्ही. जातो रे आईला ध्यान मरतोच मरतोच मी भ्या.
अरे तुला हाणली मी भ्या खाल्ले, मला वाटलं ती माझ्या अंगावरच पडतंय.
म्हणून तू त्यांच्या अंगावरती पडतो काय?
मग बेरे पळून जात आहे, तुम्ही कशाला उठताय हो?
आमची आज्ञा आहे तात्या साहेबांच्या बरोबर तुम्ही दोघेही जावा.
तुमच्या आज्ञा म्हणजे तात्याचा देवाज्ञा नाही
हा, ये.
देव आज्ञा या शब्दाचा अर्थ वेगळा होतोय.
आज तुमची आज्ञा म्हणजे देवाची आज्ञा नाही का?
म्हणजे तुम्ही आम्हाला देवा समान मानता, मग आमची आज्ञा म्हणजे देवाज्ञा नव्हे, देवाची आज्ञा म्हण.
नाही का तर मग देवाचीच आज म्हणतोय हो.
देवाज्ञा म्हणजे मरणे.
जाऊ दे गेलं का तोंड दिलं जायचं ना त्यांच्या बरोबर.
हा, त्यांच्या बरोबर जावा, ते काय म्हणतात ते बघा.
ठीक आहे, चला बाबा, लगा मार खाऊन मारायला जा तू बाबा, हे जा जा जा.
एक माझी विनंती आहे.
जाताय का आम्ही बी संग येऊ?
काय
कशाला माझ्या मला जिरवायची, मला जिरवायची संग येता का तुम्ही?
जाताय का आम्ही येऊ संग?
हा?
थांबा की,
कशाला थांबवता?
काय झालं?
अरे अंगावर दगड पडल्यागत पडतोस माझ्या अंगावर आणि पडत तुझी एक किलोमीटरवर पडत.
लागले वगैरे का तुम्हाला?
अरे लागलं म्हणजे पायात माझे मी फ्रॅक्चर झालो असतो, तुम्ही काय केलं असतं?
आयला माहिती पाहिजे होतं. नाही पण चुकू झालं, चुकी झालं, तसं होऊ नये. आमचे चुलते त्यांनी गोरख पाचेगावकरांना शंभर रुपये दिलेत, मी त्यांचा पूर्णपणे आभारी आहे. तर अशा रीतीनं आम्ही तुमचं काम करतो. दोघंच करायचं की एकट्याच?
तुझ्या त्यांना त्रास देऊ नको, त्यांचं नवरं तर नाही, पायात चप्पल नाही.
गाढवा त्याला सांगतोय त्रास देऊन आऊन तू अंगावर पडतोय होय.
अहो मी भ्या खाल्ले हो.
अरे भ्या तुला मारून दे का? महाराज यांना माझ्याबरोबर पाठवा, यांच्यावर पाहतो मी काय करायचं आहे ते.
मी हुकूम दिलेला आहे, तुम्ही दोघ जण तात्या साहेबांच्या बरोबर जंगलामध्ये जावा म्हणजे झाला.
हा
तात्यांच्या बरोबर जायचं, चल पाटला टाळ बरोबर.
हे काय आहे?
टक्कल टक्कल
आलाय का हे ना तू मार खातोय बघ, त्याची धावली कुठं खून करून पुन्हा बघ तुम्ही काय विचारलं?
काय आहे
आईचा नालाय तुझ्या.
तब- तबल्याच्या टिकीवानी डोसकं दिसते.
अरे नालाय का, डोक्याला एक तर गॅस नाही तर म्हाताटनं आणलं. गॅस का गेलेत माहिती आहे का हे?
सांग तू, सांग सांग तू काय खातो ते सांग.
नालाय का, आण खातो शेण खातो का
का गेले का गेले?
नाही पाहुणं भाऊ का गेलेत म्हणजे गावात छोटी मोठी जरी चोरी झाली तरी मग डोक्यावर हात ठेवून परमान करते ते.
हम्म. फरमान करायला हे का मसुबाच आहे का? मसुबाचा गोटा आहे का? अरे नालायक का तू?
हो हा,
भाग्यवंताला टक्कल असतं, तुमच्यासारख्या दरिद्र्याला कुठं टक्कल?
आता हे भाग्यवंत आहे का? तीन एकरात पेसून आहे. आहे का? आहे का?
मध्ये काय आहे ते?
कुठं आहे?
मध्ये येतो आम्ही.
या बस. मेवाडचा बंडखोर कोळी त्याचा बंदोबस्त करण्यासाठी तात्या साहेब गेले आहे. काय हरकत नाही, तोपर्यंत आपण दरबारची बाकीची राहिलेली कामं पाहावी म्हणजे झाला. येतो आहे आम्ही.
नगरवासियांनो, या आवाजाकडे लक्ष द्या. गुन्हेगार तो गुन्हेगार असतो, तो लोकप्रिय कधी होत नाही. परंतु या पृथ्वी तलावरती असे गुन्हेगार होऊन गेले की ते लोकप्रिय झाले. अशाच एका गमतीच्या.
व्यक्ती गुन्हेगार असून देखील प्रत्येक स्त्री आणि पुरुषाच्या काळजात त्यांना आदराचं स्थान कमवलं. आया बहिणी जाट्यावरती गीत गाऊन त्या माणसाला आयुष्य मागतात, तर गोरगरीब देवाकडे प्रार्थना करतात, असल्या माणसाला शंभर वर्ष आयुष्य दे. आणि मनानं दिलदार, सगळ्याबद्दल करुणा आणि प्रेम असणारा, दुश्मनाविरुद्ध हात रोखणारा कोण असेल तो, त्याचं नाव, त्याचं नाव, त्याचं नाव,
होय, त्याचं नाव मेवाडचं बंडखोर कोळी. मेवाडचा बंडखोर कोळी भेटला की गाव कसं थरथर कापावं लागतं, कारण हा बंडखोर कोळी आहेच तसा मनमिळाव, दिलदार, एखाद्याला मदत करणारा, एखाद्याची अडचण भागवणारा, कोणाला घर नसेल त्याला घर बांधून देणारा, कोणाचं लग्न थाटलं असेल त्याच्या लग्नाला मदत करणारा, कुठे शाळा नसेल तिथे शाळा बांधून देणारा. हे करणारा म्हणजे आपण श्रीमंताला लुटणार आणि गरीबाला वाटणार. एखादी माऊली जर सहज समोरून आली, दादा बरा आहेस ना हो, एवढा शब्द म्हणजे लाख मोलाचा आहे आपल्याला. त्याला म्हणतात बंडखोर कोळी. बंडखोर कोळी म्हणजे लूटमार करणारा नव्हे, त्या बंडखोर कोळ्याला बी अर्थ आहे, कारण तो गरीबाला जाणणारा असा बंडखोर कोळी. आणि एखादा जर आडवा आला, जागेवर आडवा करणारा असा तो बंडखोर कोळी. अरे पिरा, हे पिरा, माझ्या जीवाचा जीवलग आहे तो. काय रे दादा,
मग काय काम आहे ते तर करू द्या आम्हाला.
फिरा.
बोल दादा.
अरे तुला बघितलं की काळीज असं थार थार उडायला लागतंय बघ. खरोखर तू माझा मानलेला भाऊ नाहीस, माझा सक्का भाऊ आहेस.
दादा, दादा या शब्दाला फार मोठं वजन असतंय रे. कारण मी कोण, कुठल्या जातीचा, माझ्या जातीचा मलाच पत्ता माहीत नसताना एका अनाथ मुलाला तू हाताशी धरलास, आपल्या साम्राज्यात आणलास, माझ्यावरती चांगले संस्कार केले, गोर गरिबाचा पाठीराखा कसा बनायचा ज्ञान दिलास. तुझ्या केसाला धक्का तर माझ्या जीवाला धक्का असेल. तुझ्या खाल्लेल्या मिठाची जाणीव आहे मला. तू सांगा ते काम एका पायावरती आतापर्यंत करत आले आणि इथून पुढे जर तू माझा प्राण मागितला तर हसत मुखाने तुझ्या पवित्र पावलावरती मी माझा प्राण सुद्धा अर्पण करेन. कारण माझ्यावरती तुझा जीव इतका आहे की भाव भावाला कधी विसरणार नाही आणि भाव भावात जरी दुश्मनी झाली तर ते वेगळे होतील, पण आपण दोघं कधी वेगळं होणार नाही. हा माझा तुला शब्द आहे.
अरे सख्खे भाव वेगळे होतील, पण मी तुला कधी विसरणार नाही रे.
पण दादा
पिरा, आज मला जरा कसं तर होतंय.
म्हणजे काय होतंय ते तर कळू द्या मला.
अरे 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 असं नाही, मला जरा घरची आठवण येते.
मग आयला दादा माझ्या मनातलं बोललास मग.
असं काय
नाही, मीच हे विषय काढणार होतो, पण आणि तू रागाला इच्छेल म्हणून नका बसलो.
तुला आठवतंय का? महिना होऊन गेला आज महिनाभर जाऊन, बरोबर ना?
होय चल, पण दादा थांब, कारण या राज्यात दुश्मनाला कमी नाही आपल्या.
होय,
तू समोर जायच्या आधी मला समोर गेलं पाहिजे त्याच्या. मी आधी पुढे जातो, सगळा माग करतो, कोणी आहे का पाहतो आणि नंतर तुला इशारा करतो, नंतरच तू माझ्या पाठीमागे यायचा आहे. जर एखादा दुश्मन आडवा आला तर त्याला त्या ठिकाणी आडवा करून आपला रस्ता मोकळा करीन, पण तुझ्या केसाला धक्का लागू देणार नाही.
असं म्हणतोय,
प्रथम मी जातो आणि वहिनीला आधी सूचना देतो की आज आनंदाचा दिवस आहे, घरात काहीतरी गोडधोड बनवा, कारण माझा दादा एक महिन्यानं घराकडे येतोय.
असं म्हणतोयस?
होय चाल.
चल तर मग, आणि जाता जाता खंडेरायाचं दर्शन घेऊन जाऊया.
पण दादा मला तुला विचारायचं एक गोष्ट लई दिवस झाले डोक्यात होती रे.
काय रे,
मग माणसं लई म्हणते ती आम्ही अकलेलं काम करतो, अक्कल कशाला म्हणतात रे?
अक्कल ही कुठे बी वापरायची नसती.
म्हणजे
अक्कल कुठे मिळते?
कुठं?
चार माणसात बसावं, ते बी चांगल्या माणसात बसावं. त्या अकलीचा कुठं उपयोग करायचा हे सुद्धा आपल्याला कळलं पाहिजे.
अशी नसते अक्कल वाटायची नसते. ते अक्कल कुठं चालते, त्या अकलीचा कुठं उपयोग होतो, मग ती अक्कल चालवायची.
आता आलं लक्षात माझ्या. म्हणजे चार चांगल्या माणसात बसलं तरच अक्कल माणसाला येते आणि ती कुठं वापरायची ह्याची सुद्धा त्या माणसाला अक्कल असली पाहिजे.
हा, अक्कल असली पाहिजे. <laughs> चल मग.
कळलं मला आज. चला, मी होतो पुढं.